चला, एक नंबर मला द्या इकडच्या साईडला. की पडले नाही पाहिजे, नाही तर तुम्हाला 1 किलो दंड आहे. हा, आणि तुम्हाला मी सांगतो, माणसं आमची जर पडली तर तुम्हाला 1.5 किलो दंड आहे. काय थोडं पुढे या, या पुढं, घाबरायचं नाही. मी उडी मार म्हणलं की उडी मारायची, पण याच्यावरती काय. हा, आणि जर यांनी जर उडी नाही मारली तर मग मी एकेकाला आउट करणार. हा, बरोबर आहे का? असं कसं हे म्हणतात एवढ्या वर नाही, मग थोडं अजून वर घ्या. खालून नाही बुवा, खालून नाही, लबाड बोलायचं नाही, भांडण करायचं नाही. पुढं बस का? ओ पाहुणे,
पुण्याला आहे, पुण्याला.
ओ असं नाही, ये चिटिंग आहे बर का. नाही नाही, चिटिंग आहे. मग काय? ओ हाय का नाही? किती? ओ पाहुणे, थोडस खाली वाकवा, वाकवा खाली. बस का?
लय टाइम घेतो.
पब्लिक, बस का एवढं? हा, थोडं नको का? ओ बस का? बस का? का अजून खाली घेऊ? हा, बरं घ्या, ठेवा खाली, ठेवा खाली, आहो ठेवा खाली. हा, या तुम्ही आता. टाळ्या वाजवा या आमच्या दोन मित्रांसाठी. धन्यवाद. ओके भला, ऐसा नहीं जमेगा बाबा. हा, काय म्हणलं दोन्ही बी.
थोडे मागं घेता का दोन्ही?
हा, आता कमरेला खून,
मास्तर
जाऊ दे.
तलवार हातामध्ये घ्यायची आणि लढायला निघायचं. ओके, 1 2 साडे माडे पळा.
अहो, मी पळायच सांगितलंय, तळ्यात नाही म्हणलं मी. हा, चुकलं काय माझं? मी पळा नव्हतं मला सांगितलं तुम्हाला, तळ्यात सांगितलं होतं. नक्कीच माझं चुकलेलं आहे. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आलं का लक्षात? या अशा पद्धतीने आपण फसवणार आहोत आणि या अशा आउट करणार आहोत. तर हा आपला पहिला डाव देवाला. हा पहिला डाव देवाला. परंतु आता ज्या काही आउट होणार, एक हो, दोन हो, तीन हो, चार हो, त्यांनी इमानदारीने आता खाली बसायचे. आता लक्षात आलं ना हो? हे कलर टीव्ही कोणाचा आहे? मध्ये मध्ये आला नाही पाहिजे, नाही तर जाहिरात चालू होईल. काय? हा, ओके, रेडी, नाव. मग आता ह्या वहिनीला मी आउट करणार होता. वैस आउट व्हायचं ना? नाही, मी बरोबर, मी काढतो बरोबर आता वहिनीला. गणपती बाप्पा. हा, मग दोन आउट झाले बघा. हा, त्या चार नंबर. हो, तुम्ही मावशी या. हो वहिनी. हा, थोडं सरकून घ्या, थोडं सरकून. गडबड करायची नाही, नाही ते आउट करणार बरं का. मळत मळत. आय राजा उदे उदे कुठे मल्हार तू. एक, दोन, मळत. तळत, मळत, तळत, मळत. अरे हाला की थोडस महाग पुढे करा की वंश काउटच व्हायचं. आता हलणार ना, बघा बरं का. हा, तळत. आता या वहिनीला आउट करू का?
आता मी शेवटची एक मेंबर आता आउट करणार आहे. मी आता तुम्हालाच आता आउट करतो, थांबा. तुम्हालाच आउट करतो आणि आपण इथं ही गेम संपवणार आहे. बघू आता कोण एक त्या वहिनींवर डोळा आहे. एक, दोन, तीन. मीच आउट झालो का काय? ओके, गेम आउट, स्टॉप, टाळ्या.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ घालून खेळ खेळूया नवा.
हा बॉल ह्या बकेटमध्ये जेवढे बॉल जातील तेवढे काउंट. ज्यांचे जास्तीत जास्त बॉल पडतील ते पुढच्या फेरीला जाणार आहेत. ज्यांचे कमीत कमी बॉल पडतील मग ते माझ्या पद्धतीने जेवढे सगळ्यात कमीत कमी असेल मग तेवढे आउट होणार आहेत. ओके, कोणाला काय प्रॉब्लेम? ओके, तर आता आपण एक एक महिला उठायची आणि हे 10 बॉल आहेत ना, ह्या बकेटमध्ये टाकायचे. चला घ्या, उठा, चला म्युझिक. चला एक, ए ह्याच्यात टाकायचं ना, हा चला थोडा आवाज वाढवा. ओके झाले. ए तुझ्याकडे राहू दे. टाळ्या वाजवा.
बाकवे मागचा नेहमी बाकवेचा.
त्याच्यात टाकू नको.
झालं? चार, सहा, सहा. टाळ्या. वा छान, क्या बात है. आता महागारच नाही वा.
चार बॉल.
ओ, वहिनी ना. ओके, तो परत आलेला बॉल त्याच्यात टाकायचं नाही बरं का. अरे वा, खूप छान. पहिला नंबर येणार बघा. टाळ्या वाजवा रे. अरे वा, खूपच छान, लय छान. पहिला नंबर. त्याच्यात टाकू नका.
हो, एक गेला, एक गेला.
गेला, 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 काहीतरी गेलं. भवानी झाली. हा, बाबा ना. दोन, दोन.
थोडक्यात दोन बॉल हुकले.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10.
सात बॉल.
ओके, छान.
सात, सात.
सहा.
आयला लय ताकद लागते. हा.
मापात. लय ताकद लागते. दोन, तीन, चार.
अरे वा, खूपच छान. किती झाले? चार, चार.
एक, एक, एक.
अरे, होम मिनिस्टरचं म्युझिक लावा रे. टाळा. सहा. होम मिनिस्टर, होम मिनिस्टर. टाकायचं, टाकायचं आतमध्ये. हा, त्या गल्लीत गेला पाहिजे, गल्लीत. हा. ओ बारक्या. एक. ऐ, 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 ऐ.
चार.
होम मिनिस्टर.
सहा, सात.
एक एक घ्यायचं, गडबड करायची नाही, गोंधळ करायचं नाही, पळायचं नाही आणि पाय पुढे घ्यायचं नाही, बरोबर बकेटच्या. हा, ओके. टाका. म्युझिक.
एक.
अहो, गप्पा मारू नका, टाका. हो, म्युझिक. होम मिनिस्टर. अहो, गाणं लावा ना तर गाडी पुढे जाणार आहे. मिनिस्टर, होम मिनिस्टर, माईकचा आवाज थोडा कमी करा. माईकचा आवाज थोडा कमी करा. Hello, okay.
पदरावरती सरतारीचा मोर नाचला हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचला हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
हो मिनिस्टर, हो.
मोर नाचला हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
Home minister. एक. आईला. दोन. दोन गेले, दोन.
ज्या या ग्रुपमध्ये आहेत ना, त्या 5 विनर करणार आहेत. 5 विनर म्हणजे
ज्यांनी
मीनाक्षी पांडुरंग चौधरी यांचा पहिला नंबर आलेला आहे.
पांडा टाळ्या.
तुमचा एक बॉल पडलेला आहे, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. हा एक नंबर, तुम्ही चला या इकडे. हा, आणि पायल ऋतिक चौधरी त्यांचा देखील पहिला नंबर आलेला आहे. ह्या दोन पहिला नंबर आलेले आहेत. आणि दुसरा नंबर आलेला आहे सोनाली शंकर चौधरी. चला या इथे प्लीज.
ए, टाळ्या टाळ्या.
तसेच शशिकला चौधरी त्यांचा देखील दुसरा नंबर आलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
हो, इकडे बघा.
आमच्या वहिनी म्हणजे मोहिनी भिसे त्यांचा देखील दुसरा नंबर आलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. हा, आता ह्या आताच्या विनर आहेत, बाकीचा खेळ बाकी आहे. आलेले आहेत. आता ते वॉकिंग करणार आहेत. वॉकिंग म्हणजे असं, वॉकिंग म्हणजे फक्त चालणं, पण आमच्याकडे वॉकिंग म्हणजे पळणं असतं. काय त्यानुसार आपल्याला एक छान असा टॉवर बनवायचा आहे.
टावर
टॉवर बनवायचा आहे 5 4 3 2 1. ह्यानुसार ग्लासाचा टॉवर बनवणार आहे. हेतून एक ग्लास घ्यायचा आणि पळत पळत जायचं आणि त्या दुसऱ्या टेबलवरती ठेवायचं.
एक करून दाखवा.
ओके.
आधी पळायचा डेमो दाखवा आणि मग मांडायचा डेमो. होय. आपण.
एका वेळी एकच आहे, टाळ्या! तिकडे नेऊन ठेवा.
आता कसं कसं त्यांचं त्यांच्या डोक्याने कसं करतात तसं.
मनोरा पडणार आहे. नाही, एका वेळेस दोन्ही आल्या निघल्यावर नाही काय करायचं.